हा, बोलू.
पिण्याच्या पाण्याचं काय अवस्था होती हे तुम्हाला आम्हाला माहिती असेल.
मी शिरवली बुद्धवाडीतील रहिवासी व माजी उपसरपंच शिवसेना शिंदेगट संतोष कासारे.
मला माहिती आहे की त्या जे लोक आंघोळ करायचे ते पाणी परत साठवायचे आणि गुराढोरांना पाजायचे अशा
मानी या ठिकाणी मी असे जाहीर करतो की आमच्या गाव बैठकीवरती अचानक अ, सचिन ओझर्डे हे अचानक आल्यानंतर आमची गाव बैठक चालू होती आणि आम्हाला काही माहिती नसताना काही ठराविक लोकांना तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उबाठा गटातील लोकांनी ही जी बाईट दिली त्या बाईट दिलेली आहे ती चुकीची असून आम्ही शिवसैनिक जेवढे आहेत पहिल्यापासून शिंदे गटामध्ये तेवढे आम्ही या ठिकाणी आता उपस्थित आहे सभेला आणि जी बाईट दिली सर्व खोटी आहे हे आज मी आपल्यासमोर जाहीर करत आहे.
होतं. परंतु शिवसेनेच्या माध्यमातून, माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून, सन्माननीय ताटे साहेबांच्या माध्यमातून आज ते गाव सुजलाम सुफलाम झालंय. आज तुम्हाला सांगतो की आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून करोडो रुपयाचं रस्त्याचं काम चालू आहे. एस टीचं सुद्धा तिथं नियोजन चालू आहे. आज जर तुम्ही बघाल, आज ते गाव आपलं कचेरी.
ही माहिती चुकीची आहे. मी शिरवली गावचा शिवसेना शिंदे गटाचा माजी उपसरपंच असून आम्ही जवळजवळ पंच्याहत्तर टक्के सर्व अ, मतदार या शिंदे गटाचे म्हणजे भरतशेठ आमदार यांच्या विश्वासावर सार्थ ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये आहोत आणि या ठिकाणी जी बातमी पसरवलेली आहे ती सर्व अफवा चुकीची आहे आणि ज्यांनी आमचा पाठिंबा जाहीर केला आहे त्याचा मी इथे निषेध जाहीर करत आहे.
शिवसेना जय भवानी, जय भवानी. सन्माननीय श्री चैतन्य पारवे साहेब यांनी बंधुराव, मान्यवरांचं आगमन झालंय की या रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार सन्माननीय श्री ताटे साहेब हे जिल्हा परिषदेमध्ये गटामध्ये उभे उभे आहेत.
अ, उबाठा गटाचे जे राष्ट्रवादी आमची गाव बैठक असताना सोमनाथ ओझर्डे अचानक आला आणि त्याची बातमी चुकीची पसरवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही शिवसैनिक नसताना सुद्धा त्यांनी आमचा पाठिंबा दर्शवला, याचा आम्ही जाहीर निषेध करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे.